स्वर्गसुख या गडकोटांच्या कुशीतच साक्षात इंद्रदेवाच्या राजधानीला लाजवेल असे सौंदर्य असणारा आणि हिमालयाच्या पण खांद्याला खांदा लावायची हिंमत असणारा हाच तो सह्याद्री. सुधागड म्हणजे भोर संस्थानाचे वैभव असेही म्हणत असत. पुढे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री शिवछत्रपतींचा पदस्पर्श या गडाला झाला आणि याचे नाव सुधागड ठेवले गेले. गड विस्ताराने फारच मोठा, अगदी हुबेहूब रायगड किल्ला. दुर्ग दुर्गेश्वर स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला राजधानी होण्याच्या अगोदर याच सुधागड किल्ल्याची राजधानी म्हणून निवड करण्यात आली होती. श्रीमान रायगड किल्ल्याप्रमाणेच महादरवाजा, टकमक टोक, अभेद्य असे चिलखती बुरुज, विस्तीर्ण पठार सुधागड किल्ल्यावर पाहायला मिळतो. गडावर येण्यासाठी मुख्य दोन वाटा आहेत. एक दर्या गावातून श्री क्षेत्र पालीपासून भिराकडे जाणाऱ्या हम रस्त्यावर आठ किलोमीटर अंतरावर पातशापूर आहे. येथून पुढे ठाकूरवाडी दर्यागाव वसलेले आहे. या ठिकाणाहून गडावर दोन तासात आपण पोहोचतो. दुसरी वाट आहे धोंडसे गावातून. पालीहून नाडसूर किंवा धोंडसे गावी पोहोचून दगडी पायऱ्यांच्या मार्गाने गडावर महादरवाजातून प्रवेश करत थेट बोहराई देवीच्या मंदिरात पोहोचतो. या ठिकाणाहून दोन किंवा अडीच तास आपल्याला लागतात.
जय शिवराय, शुभ शिवसकाळ मित्रांनो. मी आहे रोहिदास ठोंबरे, आपलं सहर्ष स्वागत करीत आहे आजच्या सुधागड किल्ले अभ्यास मोहिमेमध्ये. आता आम्ही आलेलो आहोत दर्यागाव, ही एक ठाकूरवाडी आहे आणि माझ्या इथे मागे पाहू शकता इथं मराठी माध्यमिक शाळा आहे आणि जय जय महाराष्ट्र माझा हे गीत तिथं सुरू आहे. आणि आपल्याला या वाटेने आपल्याला थेट या किल्ल्यावर जायचं आहे. गावातल्या लोकांचं असं म्हणणं आहे की साधारणतः किल्ल्यावरती दीड किंवा दोन तास लागू शकतात, पण आपल्याला शूट वगैरे करायचे. जस्ट आता आपली दुर्गराणी इथे पार्क केलेली आहे आणि माझ्या समवेत आहे गौरव ठोंबरे.
गौरव हा आपल्या सुधागड किल्ला अभ्यास मोहिमेत आहे आणि या किल्ल्याचा खूप मोठा इतिहास आहे. आपण जाणून घेणार आहोत आपल्या या व्लॉगच्या माध्यमातून. सो चला मग, शाळेत जात नाही का तुम्ही?
जा, ही आमची शाळा आहे.
अच्छा, ही अंगणवाडी आहे, ही आमची शाळा आहे का? वा वा वा, अंगणवाडीमध्ये आहात.
हम्म.
ओके, काय नाव तुझं? नाव चिऊ.
चिव चिव
आणि तुझं?
लाड्या.
लाडे. वा वा, चिऊ आणि लाडे. अंगणवाडी आता उघडली नाही का अजून?
नाही मॅडम येते.
अरे वा, मॅडम येणार आहेत का? सो चला,
गडाच्या पायथ्याशी असलेल्या पादशापूर या गावातच श्री छत्रपती संभाजी राजे यांची व औरंगजेबचा बंडखोर मुलगा अकबर याची भेट झाली होती.
सकाळचे पावणे नऊ वाजलेले आहेत आणि हा ट्रेक आम्ही आता सुरू केलेला आहे आणि इथून खऱ्या अर्थाने आता हा ट्रेक सुरू झाला आहे. आणि सुधागड किल्ला अर्थात भोरपगड, जिथे रायगड किल्ला राजधानी होण्याच्या आधी या सुधागड किल्ल्याचा यादीमध्ये समावेश होता की इथे स्वराज्याची राजधानी करायचं असा निर्णय महाराजांनी घेतला होता. पण रायगड किल्ला सुरक्षेच्या कारणास्तव जास्त अभेद्य असल्याने स्वराज्याची राजधानी रायगड किल्ल्यावर करण्यात आली. मात्र रायगड किल्ल्याचा सख्खा भाऊ तुम्ही या सुधागड किल्ल्याला बोलू शकता, कारण जे रायगड किल्ल्यावरती बरेचसे म्हणजे महादरवाजा असेल, टकमक टोक असेल, जे काही भाग आहेत, जे किल्ल्यांचे जे मजबूत भाग आहेत ते अगदी सुधागड किल्ल्यावर आपल्याला पाहता येतात. अगदी प्रशस्त असा पठार आणि खूप सारं अवशेष हुबेहूब रायगड किल्ल्याला मिळते जुळते आहेत, म्हणून आपण सुधागड किल्ल्याला रायगडचा सख्खा भाऊ म्हणू. आणि हा पूर्ण इतिहास आपण आपल्या या व्लॉगच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. माझा आवाज थोडा बसला आहे कारण मध्ये थोडा आवाज गेला होता थंडीमध्ये, बट आपण प्रयत्न करू पूर्ण हा व्लॉग प्रेझेंट करण्याचा. सो आज आत्ता ही आमची दमछाक सुरू झालेली आहे आणि आत्ता सकाळचे पावणे नऊ वाजलेले आहेत आणि पूर्ण आपल्याला गड सर करायचा आहे. आणि एकदा आम्ही आलो होतो ह्या गडावरती आणि तेव्हा आपल्याला शूट करता नाही आलं हवं तसं, पण आता आपण आपल्या गोप्रोमधून शूट करतोय आणि हा पूर्ण हा इतिहास आपण प्रेझेंट करू. थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला सीडी लागणार आहे आणि लोखंडी सीडी, त्याच्या पुढे अजून एक लोखंडी सीडी आहे. अतिशय सुंदर अशा या सीड्या बसवण्यात आलेल्या आहेत आणि अप्रतिम व्ह्यू आपल्याला भेटणार आहे. सो चला, आता जंगल सुरू झालेलं आहे आणि या जंगलाच्या झाडीतून आपण आता थेट किल्ल्याकडे चाललो आहोत.
गडावर जात असताना जंगलही बऱ्यापैकी आहे. जंगलाच्या परिसरात अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती आढळतात.
सुधागड किल्ल्याची ही पहिली सीडी सुरू झाली आहे. सुधागड किल्ल्याचं ॲडव्हेंचरमध्ये भर घालणाऱ्या लोखंडी सीड्या, त्यातली ही पहिली सीडी. खरं म्हटलं तर तब्बल तीन महिन्यानंतर आज मी सुधागड किल्ला अभ्यास मोहीम करीत आहे, कारण गणपतीमध्ये सोलो ट्रेक करत असताना माझ्या हाताला दुखापत झाली होती. एवढी वर्ष ट्रेकिंग करतोय पण असं कधी झालं नाही. पण सह्याद्रीमध्ये एक चूक तुमच्या जीवावर बेतू शकते आणि त्या थोड्याशा चुकीमुळे शूज माझे एकदम खराब झाले होते आणि माझा पाय थोडा घसरला आणि पटकन माझा हात फ्रॅक्चर झाला होता. त्या कारणाने तीन महिन्यानंतर मी आज सुधागड किल्ला ही अभ्यास मोहीम करीत आहे. तुम्हाला माहिती आहे, सह्याद्रीचा दुर्गसेवक हा सह्याद्रीचा पुत्र कधीच ट्रेकिंग अभ्यास मोहीम करू शकत नाही, असं होऊ शकत नाही. गडकिल्ले अभ्यास मोहीम हा माझा श्वास आहे, नव्हे तर प्रत्येक सह्याद्रीच्या मुलाचा हा श्वास आहे आणि तो कधीच अशा घरात बसू राहू बसून राहू शकत नाही आणि आज ही अभ्यास मोहीम करीत आहे. सो खूप सारं ॲडव्हेंचर आपल्याला या किल्ल्यावर पाहायला मिळणार आहे. चला मग. आणि सुधागड किल्ल्याची दुसरी सीडी आपल्याला दिसते. या सीड्या खरंच अप्रतिम अशा बसवण्यात आलेल्या आहेत आणि मी परत परत तेच सांगेल, सुधागड किल्ल्याचं वैभव या लोखंडी सीड्या आता अप्रतिम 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 अशी दोन्ही बाजूला ही रेलिंग लावण्यात आलेली आहे आणि सुरक्षेच्या कारणास्तव काही होऊ नये कोणाला या कारणे दोन्ही रेलिंग एक संरक्षणाचं काम करतात. आणि ही दुसरी लोखंडी सीडी, हो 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 अप्रतिम. चला, गौरव, कसं वाटतंय? <laughs> या सीड्या खरंच अप्रतिम असा व्ह्यू आपल्याला ह्या सीड्यावरनं पाहायला मिळतोय. बाजूला पाहू शकता बघा, थोडंसं जरी पाय घसरलं तर डायरेक्टली आपण पूर्ण दरीत जायला थोडासा वेळ लागणार नाही. आणि शक्यतो मोठा ग्रुप असेल त्या सीडीवरून चालताना शक्यतो खूप पाच किंवा सहा जणांनीच या, एका वेळी पंधरा किंवा वीस जणांनी इथून जाण्याचा प्रयत्न करू नका. पुरता दमछाक झालेला आहे. ट्रेकिंग करणं म्हणजे पुन्हा हेरेगेरेचं काम नव्हे, त्यासाठी फिटनेस हवी लागते आणि ज्याची फिटनेस असेल त्यांनीच ट्रेकिंग करा, कारण अक्षरशः आता आम्ही घामेघूम झालेलो आहोत. गौरव पुढे चालतोय, तो आपल्याला चिलखती बुरुज दिसतोय. फिटनेस असेल तर तुम्ही सहज ट्रेक करू शकता, एकदम सहज हलक्यामध्ये घेऊ नका, कारण खूप काही असे अपघात घडलेले आहेत. त्यामुळे त्या कारणे स्वतःला आणि जो तुमच्यासोबत कोण असेल त्याची काळजी घेण्याचा प्रयत्न करा. गौरव पण अक्षरशः थकला वाटतं. गौरव, काय वाटतंय?
खूप डेंजरस ट्रेक आहे. सीडी खतरनाक थ्रिलर आहे.
हो, सीडी सुधागड किल्ल्याची ॲडव्हेंचर अप्रतिम. आणि म्हणून मी हे सांगतोय की ट्रेकिंग करताना फिटनेस असणं खूप गरजेचं आहे. जर फिटनेस असेल तर काही हरकत नाही, तुम्ही बिनधास्त ट्रेक करू शकता. थोडा विश्राम घेतोय आम्ही. इथे काही अवशेष आपल्याला इथे दिसतात. एक्झॅक्टली आपण सांगू शकत नाही कसले अवशेष आहेत, पण एखादी चौकी असावी इथे, असं हे अवशेष. आणि इथून बघितलं तर आता ह्या पायरी मार्ग थोड्या वेळात इथून सुरू होणार आहे. सी टी आरचे शूज मी इथे आजच्या सुधागड किल्ले अभ्यास मोहिमेत यूज करत आहे. याच्या अगोदर मी दुसऱ्या कंपनीचे शूज वापरलेले आहेत, पण सी टी आरच्या शूजबद्दल सांगायचं म्हटलं तर नंबर वन क्वालिटी आउटस्टँडिंग, खूप छान आहेत, ग्रीप उत्तम आहे आणि काही प्रकारे पाय वगैरे दुखत नाही, काही नाही. आणि अशा जेव्हा खडतर अशा ट्रेकिंगला तुम्ही जेव्हा जाल तेव्हा तुम्हाला यासारखे शूज तुम्ही नक्की यूज करा, कारण खूप सारं मस्त एकदम कुशन आहे आणि पायांना मस्त आपल्याला आराम मिळतोय आणि अप्रतिम क्वालिटी सी टी आरचे शूज नक्की वापरा. फायनली सुधागड किल्ल्याचा हा पायरी मार्ग सुरू झाला आहे आणि प्रशस्त अशा या पायऱ्या आहेत, अप्रतिम. आणि हा आहे चिलखती बुरुज आपल्याला दिसतोय. थोड्याच वेळात आपण चिलखती बुरुजापाशी पोहोचणार आहोत, पण हा पायरी मार्ग अप्रतिम. सुधागड किल्ल्याचा हा पायरी मार्ग संपल्यावर आपण इथपर्यंत आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला चिलखती बुरुजाकडे जाणारी वाट लागते. चिलखती बुरुज हा अत्यंत अभेद्य असा आणि त्या कारणे स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला होण्याच्या आधी सुधागड किल्ल्याचा विचार करण्यात आला होता आणि तटबंदी विशेष करून चिलखती बुरुज अप्रतिम अभेद्य असल्याने शत्रूला वरती गडावर न येता खालीच त्याला मात देता येईल अशा प्रकारे हा बनवण्यात आलेला हा चिलखती बुरुज तुम्ही पाहू शकता. आता मी ह्याच्यामध्ये प्रवेश करतो आहे आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हा चिलखती बुरुज आहे. बघा, कोणाला समजणार पण नाही आहे इथे चिलखती बुरुज आहे. तर पूर्ण आपण जर बघितलं तर अशा प्रकारे हा चिलखती बुरुज असणार आहे. आणि जसं जसं आपण आता आतमध्ये जाऊ, बघा तुम्हाला दाखवू शकतो मी, अशा प्रकारे हा मार्ग आहे त्याचा. पूर्ण आपण आतमध्ये आलोय आता. पूर्ण असं आतमध्ये आपल्याला जायचंय. हा पूर्ण जर बघितलं आपण तुम्हाला बघा कसं जाण्याचा मार्ग बघा, हा पूर्ण डायरेक्टली बाहेर निघतोय. चला, आणि जर बघितलं तर ह्याचं एवढी वर्ष होऊन गेली, साडेतीनशेपेक्षा चारशे वर्ष होऊन गेली असतील. आणि इथे बघा व्यवस्थित काही असू शकतं. बऱ्याचशा इथं पाली आहेत, खूप मोठी पाल आहे इथं, काही होऊ शकतं. इथे वरती सुद्धा आहे, म्हणून शक्यतो लाईट टॉर्चचा वापर करा आणि कुठे काही हात लावायचा प्रयत्न करू नका, काही होऊ शकतं. आणि शक्यतो डोक्यामध्ये टोपी ठेवा. जागोजागी अशा पाली तुम्हाला पाहायला मिळतात. तो बी अलर्ट. आणि हा पायरी मार्ग बघा, खाली वाकून जायचे आपल्याला. इथे एक मोठी पाल आहे व्यवस्थित. तुझी बॅग काढायला मिळेल का तुला? पश्चिमेकडील चिलखती बुरुज पाहिल्यानंतर आपल्याला पूर्वेकडील चिलखती बुरुजाकडे आपण चाललेलो आहोत. हा आहे पूर्वेकडील चिलखती बुरुज. सो चला, आणि असं आपल्याला जावं लागतं. पश्चिमेकडील चिलखती बुरुजापेक्षा हा पूर्वेकडील बुरुज जो आहे तो तेवढा डेंजरस नाही आहे, मात्र या बाजूला अंगात धडकी भरवणारं कडे आहेत. आणि पाहू शकता तुम्ही अभेद्य असा हा पूर्वेकडील चिलखती बुरुज. तसं पाहायला गेलं तर दोन्ही हे बुरुज अभेद्य आहेत, अप्रतिम आहेत. शत्रूला सहज पराजित करणारे हे चिलखती बुरुज. आणि त्या कारणे स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला होण्याच्या आधी या सुधागड किल्ल्याची निवड करण्यात आली होती. पण रायगड किल्ला सुरक्षेच्या कारणास्तव जास्त अभेद्य आहे हे महाराजांनी जाणलं आणि म्हणून स्वराज्याची राजधानी रायगड किल्ल्यावर हलवण्यात आली. पण हा सुधागड किल्ला मात्र रायगड किल्ल्याचा सख्खा भाऊ आपण त्याला म्हणू. कारण जर आपण बघितलं तर इथे समोर आपल्याला हे मजबूत असे हे चिलखती बुरुज आहेत आणि समोर आपले हा टकमक टोक दिसतोय. सेम हुबेहूब आपले रायगड किल्ल्यावरती टकमक टोकाचं दर्शन होतं. आणि बघा, जे गुन्हेगार असतील, जे स्वराज्याचे गुन्हेगार, त्यांचा कडेलोट व्हायचा या टकमक टोकावरून. थोड्या वेळाने आपण त्या टकमक टोकापाशी पोहोचणार आहोत. मात्र हा आणि फायनली आपण सुधागड किल्ल्याच्या या माथ्यावरती आलेलो आहोत. आणि सकाळी आम्ही पावणे नऊला हा ट्रेक सुरू केला होता आणि जवळपास आम्हाला आता साडे अकरा वाजलेले, म्हणजे अडीच तास वरती, कारण शूट वगैरे करायचं होतं. दोन चिलखती बुरुज, नंतर लोखंडी शिड्या आणि बरंचसं आपण याच्यामध्ये शूट केलं आणि त्या कारणे थोडा टाईम झाला. आणि ही अक्षरशः चिलखती बुरुजापासून ही जी चढाई होती इथपर्यंत अत्यंत दमछाक होती, खूप सारी दमछाक चढाई होती. आणि खरंच म्हणजे ट्रेकिंग करायची असेल तर फिटनेस खूप गरजेचं आहे. जर फिटनेस असेल आपल्याकडे तर तो ट्रेक सर्वोत्तम होणारच. आणि आता आपण या विस्तीर्ण अशा पठारावर आलेलो आहोत. पाहू शकता आपण हा पठार. एकदा आम्ही पावसाळ्यात इथे आलो होतो आणि सुधागडला येण्याची दुसरी वेळ आहे माझी. आणि मात्र त्यावेळी आपल्याकडे गोप्रो कॅमेरा नव्हता. आज गोप्रोमधून आपण शूट करतोय आणि समोर ना तैलबैला दिसतोय आपल्याला. आणि आजचं वातावरण एवढं अप्रतिम आहे ना की समोर सर्व किल्ले आपल्याला अस्पष्ट नाही, एकदम स्पष्ट दिसतात. वाह. आणि हे कमळ तळे महादेव मंदिर सिद्धेश्वराकडे जाण्याचा मार्ग, हे आहे महादेवाचं मंदिर. आणि मंदिराला लागूनच कमळ तळे आहे आणि पाणी, खूप सारं पाणी या तळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आता सगळ्यात आधी आपण मंदिराच्या बाहेर पहिले शूज आपले काढू. ही आहे गणपती बाप्पाची सुबक अशी मूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि इथे पाषाणात कोरलेली ही नंदीची मूर्ती.
आणि इथे आतमध्ये शिवपिंड विराजमान आहे. बाजूलाच गणरायाची मूर्ती, आणखी एक मूर्ती इथे. हर हर महादेव शंभो शिवशंकर बम बम बोले. आणि ह्याला लागूनच, मंदिराला लागूनच एक कमळघर.
किल्ले सुधागड एका व्हिडिओत आपण दाखवूच शकत नाही, म्हणून याची आपण सिरीज घेऊन येत आहोत. या सिरीजचा दुसरा भाग लवकरच आपल्या समोर घेऊन येऊ.
जर आपण पूर्ण इतिहास जर बघितला, पूर्ण हा प्रशस्त पठार आहे, पूर्ण किल्ला मोठा आहे. एका दिवसात हा किल्ला पाहून होणार शक्य नाही. जसं रायगड किल्ला अभेद्य आहे, तसाच सुधागड किल्ला सुद्धा अभेद्य आहे.
श्रीमान रायगड किल्ल्यावर असणाऱ्या महादरवाजाची हुबेहूब प्रतिकृती किल्ले सुधागडावर पाहायला मिळते. श्रीमान रायगड किल्ल्यावर टकमक टोक आहे, तसाच किल्ले सुधागडावर टकमक टोक आहे आणि याच टकमक टोकावर बोलणारे कडे सुद्धा आहेत. सुधागड किल्ल्याची गडदेवता आई भोराई मातेचा सुबाक मंदिर किल्ल्यावर असणाऱ्या पंत सचिवांच्या वाड्यापासून झाडीतून जाणाऱ्या वाटेने आपण आई भोराई मातेच्या मंदिरापाशी येतो.
आई भोराई मातेच्या मंदिराकडे जात असताना डाव्या बाजूला चोरदिंडी या ठिकाणी यायचं असेल तर हाच मार्ग आता तुम्हाला जो दाखवला तो या खाली आपण चोरदिंडी पाहूया.